कशा संदर्भात आज आपण निवेदन दिले किंवा काय मागणी केली आपण?
विषय असा आहे की गेले अनेक वर्षापासून सातत्याने सर्वच लोक, सर्व समाजसेवक किंवा इतर सर्व राजकीय पक्षाचे लोकसुद्धा ह्या संदर्भामध्ये पत्रव्यवहार करतायत की जे Bangladeshi आज या vasai तालुक्यामध्ये वास्तव्य करून आहेत आणि अनेक असे रोहिंगेसुद्धा त्यामध्ये आहेत आणि हे बेकायदा वस्त्या करून अनधिकृतरित्या राहत आहेत. यांच्याकडे ज्या पद्धतीने रेशन कार्ड दिलं जातं, त्यांना जे वास्तव्याचे पुरावे दिले जातात हे बोगस आहेत. ह्यांची कसून चौकशी व्हावी आणि त्यांच्या त्या वस्त्यांवर, ज्या बेकायदा वस्त्यांमध्ये अंमली पदार्थांचं जे काही विक्री होते सर्रासपणे किंवा इतर जे काही बेकायदा धंदे चालतात आणि ज्या पद्धतीने आज आपल्या देशामध्ये जो काही जे वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्याचनुसार आज आपल्या देशामध्ये कुठेतरी राष्ट्रीय सुरक्षिततेला धोका निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून आम्ही आज इथे माननीय तहसीलदार साहेबांना तसेच प्रांत साहेबांना आणि माननीय पोलीस आयुक्त पांडे साहेबांना सुद्धा पत्र देतोय या संदर्भामध्ये की ही जी काही Bangladeshi आणि जे काही रोहिंगे आहेत, जे बेकायदा वस्त्या करून राहत आहेत, त्यांची आम्ही स्पॉटसुद्धा त्यांना दिलेले आहेत. त्या स्पॉटवर तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून कारवाई केली, परंतु तरीसुद्धा त्या जे काही वस्त्या आहेत त्या वस्त्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. जर तुम्ही समजा कारवाई केल्या असत्या व्यवस्थितरित्या आणि फॉरेन ॲक्टनुसार जर त्यांची चौकशी केली असती किंवा ज्या काय कारवाई झाल्या असत्या तर आज हे अशा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या वस्त्या वाढल्या नसत्या. आणि म्हणून माझी त्यांना एक निवेदन आम्ही आज दिलेलं आहे की येत्या 4 दिवसामध्ये तुम्ही कुठल्याही पद्धतीने तिथे कारवाया झाल्या पाहिजेत, अन्यथा मग मोठ्या प्रमाणामध्ये ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा जनउद्रेक होण्याची शक्यता सुद्धा आहे. आणि म्हणून त्यांना आपण एक ही सध्या पत्र देऊन एक सूचना केलेली आहे की लवकरात लवकर चौकशी करून कारवाई करा.
सध्या Bangladesh मध्ये सुरू असलेली राजकीय अस्थिरता हे बघता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता रोहिंग्या व Bangladesh आंबद्दल आक्रमक झाली असून त्यांनी यांच्या भारतीय दस्तऐवजाचा जे काही त्यांना दिले ते पुरावे त्यांची चौकशीची मागणी केलेली आहे. बघूया प्रशासन याबाबत काय नेमकी भूमिका घेते.